सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगांव पुरवठा अधिकारी यांची बदली करा, प्रशांत केदार, दलित महासंघाची मागणी. तासगाव तहसील पुरवठा शाखेत सावळा गोंधळ सुरू आहे. मनमानी कारभारामुळे सर्वसामान्य नागरिकांची कामे रखडली. दुकानदारांचे आर्थिक शोषण करणाऱ्या पुरवठा अधिकारी प्रियंका माळी यांची तातडीने जिल्हाधिकारी कार्यालयात बदली करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा दलित महासंघ मोहिते गट जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष फुलके यांना निवेदनाद्वारे दिला आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी व तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हणले आहे की तासगाव पुरवठा शाखेत अनागोंधी कारभार सुरू आहे. पुरवठा अधिकारी यांनी पदाचा गैरवापर करीत खाजगी व्यक्तींची नियमबाह्य नियुक्ती केली. सन दोन हजार चोवीस पासून नागरिकांची रेशन कार्ड देणे, विभक्त कार्ड नावे लावणे, कमी करणे, नावे व ऑनलाईन करणे, कार्डास धान्य मंजुरी देणे यासह अनेक प्रकारची कामे रखडलेली आहेत. पुरवठा शाखेत रखडलेल्या कामांसाठी नागरिकांना वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. यातून नागरिकांचा वेळ, पैसा वाया जाऊन मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रखडलेल्या कामांबाबत नागरिकांनी पुरवठा अधिकारी यांच्याकडे विचारणा केली असता उद्धट शब्दात अपमानास्पद वागणूक दिली जाते. तालुक्यातील रेशन दुकानांची सुट्टीच्या दिवशी तपासणी करून आर्थिक शोषण चालविले आहे. अधिकारी व कर्मचारी यांच्यात कार्यालयीन कामाबाबत समन्वय नाही. आपल्या पदाचा गैरवापर करणे, कर्तव्यात कसूर करणे, नागरिकांची व कर्मचाऱ्यांची उद्धट वर्तन, कर्तव्याबाबत उदासीन असणाऱ्या पुरवठा अधिकारी प्रियंका माळी यांची बदली करावी, अशी मागणी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी केली आहे. निवेदनावर महिला आघाडी राज्याध्यक्ष वनिता कांबळे, नितीन जाधव, तालुका अध्यक्षा प्रमिला गावडे, विजया माळी, सचिन पाटील, युनुस कोल्हापुरे, शोभाताई सालापे, पिंटू केंगार, संजय देवकुरे, अक्षय दोडमणी, सोनू हंकारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जिल्हा पुरवठा आशिष फुलके यांना निवेदन देताना प्रशांत केदार, विजया माळी, नितीन जाधव, सचिन पाटील. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.